नमस्कार मित्रांनो, टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका आणि कार्यक्रम दाखल होत आहे. यामध्ये आजपासून च चल भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, ज्याचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी आणि हिंदी अभिनेता श्रेयस तळपदे करणार आहे. तर जाऊबाई गावाच्या धर्तीवर आधारित असलेला हा कार्यक्रम चल भावा सिटीत आज रात्रीपासून साडेनऊ वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर या नव्या कार्यक्रमामुळे दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेले पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. कमी टी आर पीच्या अभावामुळे ही मालिका बंद होत आहे. या मालिकेने खरी जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करण्याचे भरभरून मनोरंजन केलं आहे. अप्पी आमची कलेक्टर ही मालिका सुद्धा आजपासून प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर या नव्या शोमुळे हे मराठीवरील तीन लोकप्रिय मालिकांचा प्राईम स्लॉट काढण्यात आला आहे. तर येत्या सतरा मार्चपासून तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सोमवार ते शनिवार संध्याकाळी सहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर सध्या साडेनऊ वाजता प्रसारित होणारी लाखात एक आमचा दादा या मालिकेचा प्राईम स्लॉट काढून आता ही मालिका सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाईल. तर लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा सुद्धा प्राईम स्लॉट काढून ही मालिका आता सोमवार ते शनिवार रात्री अकरा वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर मंडळी, पुन्हा कर्तव्य आहे आणि अप्पी आमची कलेक्टर या दोन मालिका आजपासून प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचे, याविषयी तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.